बदलापूर शहरात आज श्री गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. गोळेवाडी येथील श्री गजानन महाराज मंदिर सेवा प्रतिष्ठानमध्ये सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध धार्मिक कार्यक्रम, पूजन, आरती आणि भजन कीर्तनाच्या माध्यमातून वातावरण पूर्णतः भक्तिमय झाले होते. या ठिकाणी गेल्या 40हून अधिक वर्षांपासून श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्सव सातत्याने आणि परंपरेने साजरा केला जात आहे. स्थानिक भाविकांसह बदलापूर परिसरातील अनेक भक्त या उत्सवासाठी आवर्जून उपस्थित राहतात. भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दिवसभर धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम पार पडले. श्री गजानन महाराजांच्या भक्तीतून समाजात एकात्मता, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, अशी भावना भाविकांनी व्यक्त केली.
मी आनंद हरी मेहरे, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे गेली 10 वर्ष आणि या मंडळाचे नाव आहे श्री गजानन महाराज मंदिर सेवा प्रतिष्ठान असं नाव आहे.
या उत्सवामुळे परिसरात भक्ती, आनंद आणि सामाजिक एकोप्याचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यातही ही परंपरा अधिक उत्साहात सुरू राहील, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.